सर्वात आधी मी सगळ्या जनतेचे खूप खूप आभार मानते. आज त्यांच्यामुळे आपल्या जळगाव जिल्ह्याला, रावेर मतदारसंघाला मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. आणि आज मी एकटी मंत्री नसून सगळी जनता मंत्री आहे आणि खूप आनंदाचा क्षण आहे, कारण की मला पण ही अपेक्षा नव्हती की असं मंत्रिपद मला मिळेल. खासदार म्हणून काम करत आली होती मागच्या 10 वर्षापासून, पण आदरणीय मोदी साहेबांनी, अमितजी असतील, नड्डाजी असतील, देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, गिरीश भाऊ असतील, यांनी सगळ्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून, सगळ्या विनोदजी तावडे असतील, सगळ्या पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर विश्वास दाखवून ही जबाबदारी दिलेली आहे. तर नक्कीच आता जबाबदारी वाढलेली आहे, तर चांगल्या पद्धतीने काम करायचा नक्कीच प्रयत्न राहील. विजन बघा, आता नक्कीच विकासाचंच विजन घेऊन आतापर्यंत आपण सगळे नेते मंडळी काम करत आलेली आहे. भविष्यातही काम करू जाणे केंद्राच्या माध्यमातून आपल्या जळगाव जिल्ह्याला, राज्याला जास्तीत जास्त कसं कामं आणता येतील, विकास कसं जास्तीत जास्त करता येईल याच्यासाठी प्रयत्न राहतील. मी तर सकाळीसुद्धा सांगितलं की अजून मलाही विश्वास बसत की मंत्री झालेली आहे, कारण की ह्या सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये ठेवून कधी मी काम करत आलेली नाही आहे. पण हेच की जनतेचं प्रेम आहे, जनतेचे आशीर्वाद आहे आणि त्यांच्यामुळे आज सगळ्या गोष्टी शक्य आहे. नक्कीच नाथाभाऊंचा आशीर्वाद असेल. नाथाभाऊ त्या दिवशी, ज्या दिवशी शपथविधी होता त्या दिवशी सगळा परिवार, नाथाभाऊ सगळे परिवार, दोघं परिवार माझ्यासोबत होते, मुलं सोबत होते, बरेचसे कार्यकर्तेसुद्धा आले होते. आणि आई मुक्ताईचा, आई भवानीचा तर आशीर्वाद सदैव माझ्या पाठीमागे आहेच. आणि आज ह्या पावनभूमीमध्ये आज आपल्याला जी एवढं मोठं कार्य करायची संधी दिलेली आहे, तर नक्कीच आपल्या सगळ्यांच्या मदतीने आपण देशाचं चांगलं काम करायचा नक्कीच प्रयत्न करू. बघा, शेवटी ही भूमी आई मुक्ताईची आहे. आज नेहमी आपण त्या संस्कारांमध्ये वाढलेलो आहोत. सदैव आपली परंपरा, वारकरी संप्रदायाची परंपरा आपल्याकडे राहिलेली आहे. आणि Muktainagar तालुका असेल किंवा आपला जळगाव जिल्हा असेल, इथले लोक, इथले सगळे जनता ही नेहमी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सक्रिय असते.
शेवटचा प्रश्न.